कोबीला कवडीमोल भाव टाकले जनावरांपुढे. भाजीपाल्याला कवडीमोल भाव मिळत असल्यानं अक्षरशः येवला तालुक्यातील भाटगाव येथील रावसाहेब कोटमे कोबी उत्पादक शेतकऱ्यांनी कोबी पिकाची लागवड केली होती. मात्र या कोबीला पाच रुपये भाव मिळू लागल्यानं अक्षरशः हताश झालेल्या शेतकऱ्यांना सर्व कोबी हा आपल्या जनावरांपुढे टाकण्याची वेळ आली आहे.
मी दिवाळीला कोबी लागवड केली आणि हे कोबीचं रोपटं उगवून आणलं पंच्याहत्तर पैसे काढीना, पण ते आता काढायला आलं, पण त्याला आता भाव नाही. एवढा एवढा खर्च झाला. आता हे जे कोबी आहे हे प प- पाच रुपये गड्ड्यांना मा मागत्या. मग आता याचं कार करायचं काय? याचा कमीत कमी पंधरा एक हजार रुपये खर्च होईल. आता हे ढोरा ढोरापायी टाकावं लागणार आहे. आता ही शेती परवडना, मग आता करायचं काय, काय लावायचं? हां.